देशाच्या ऊर्जा निर्मितीमध्ये अधिक भाग हा कोळसा आणि पेट्रोलियम इंधनावर खर्च होतो. हे इंधन आयात करावे लागत असल्याने देशाची परकीय चलनाची गंगाजळीतील मोठा हिस्सा खर्च करावा लागतो. ही बचत करण्यासाठी सौर ऊर्जा आणि अपारंपरिक ऊर्जेचे अन्य पर्यायांचा वापर करण्यास चालना देण्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे धोरण आहे. त्यास चालना देण्यासाठी नागरिकांनी पर्यायी ऊर्जा स्रोतांचा वापर करावा, असं आवाहन अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे यांनी केलंय.
महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण आणि ऊर्जा दक्षता ब्युरो यांच्या संयुक्त विद्यमाने इलेक्ट्रिक वाहन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. टीव्ही सेंटर मैदानापासून या रॅलीस प्रारंभ झाला. महाऊर्जाचे विभागीय महाव्यवस्थापक विनोद शिरसाट, अपर जिल्हाधिकारी प्रवीण फुलारी, उपवनसंरक्षक प्रमोद लाकरा, महावितरणचे मुख्य अभियंता पवनकुमार कछोड, महेंद्र ढवले, प्रकाश पेटवडेकर, किशन धोत्रे आदी उपस्थित होते. यावेळी मंत्री सावे म्हणाले की ऊर्जेची बचत करणे म्हणजे ऊर्जेचे उत्पादन करणे होय. मोठ्या प्रमाणावर आपल्या देशाला इंधन आयात करावे लागते, त्यामुळे पर्यायी ऊर्जेचा वापर करून ऊर्जेच्या बाबतीत स्वयंपूर्ण होणे हे आपले धोरण आहे. त्यानुसार मुख्यमंत्री फडणवीस यांनी आता लोकप्रतिनिधींनाही इलेक्ट्रिक वाहने वापरण्यास सांगितले. अशा प्रकारे आयात इंधन वापरास पर्याय उपलब्ध करून आपण परकीय चलनाचीही बचत करू शकतो असे सांगितले. प्रास्ताविक विनोद शिरसाट यांनी केले. मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते झेंडी दाखवून रॅली रवाना करण्यात आली. या रॅलीत मोटरसायकल, तीनचाकी रिक्षा, मालवाहू वाहने, हातगाडी, बसेस, कार अशा विविध तीनशे पन्नासहून अधिक इलेक्ट्रिक वाहनांनी सहभाग घेतला होता. क्रांती चौकात या रॅलीचा समारोप करण्यात आला.